हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. इथे आहे आजचा दिवस आहे होळीचा आदला दिवस आहे आणि आता मला तारीख वार काहीही लक्षात नाही आहे. खूप माझी सध्या धावपळ, गोंधळ, गडबड जे भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे माझ्या काहीच लक्षात नाही काय. पण हा व्हिडिओ ना मी शूट करून ठेवलेला. सकाळची माझी चालली आहे, दीक्षूला टिफिन देते ना, तर त्याची तयारी चालली आहे. आणि टिफिनसाठी मी तिला बनवायला घेतले थालीपीठ. तर 2 ते 3 थालीपीठ बनवून 2च देते तिला, पण मी थोडेसे नाश्त्यासाठी आमच्यासाठी पण बनवीन, तर ते नंतर बनवीन. पण आता मी घेतले तिची पहिल्यांदा सगळ्यात अगोदर तर तिची तयारी करते टिफिनची. आणि मग त्याच्यानंतर जे सकाळचं माझं morning routine आहे ते पूर्ण झालं आहे, म्हणजे सकाळचा जो चहा वगैरे जे काय असतं ते झालं आहे. आणि इथे ना मी आता वाजले जवळजवळ 6:15, 6:20 वगैरे असे काहीतरी झालेत आणि तिला जायचं आहे थोडंसं लवकर आज, त्याच्यामुळे माझी फटाफट घाई झाली आहे आज जरा. आणि म्हणजे मी ना एरवी असे 5:45च्या दरम्यान ती उठते, पण कधी कधी असं होतं की उठायचा एवढा कंटाळा येतो सकाळी, तर तसंच झालं आहे आज. आणि आज नेमकं तिला लवकर पण जायचं होतं दीक्षूला, तर त्याच्यामुळे माझी जरा जास्तच घाई चालली आज. तर चला मी इथे तिचा टिफिन रेडी करते आणि बाकीची इतर कामं पण करते. नंतर मी थोडंसं शूट केलं होळीचं, त्या दिवशी माझे काय काय बनवलं तर ते थोडंफार, तर रेसिपी काय विशेष अशा नाही शेअर केल्यात. आत्ता सध्या माझी जरा भरपूर धावपळ चालू असते, पार्लरमध्ये पण काम असते आणि पूर्ण दिवस जवळजवळ मी तिकडेच असते. त्याच्यामुळे मला घरी येऊन काय करते मी, फटाफट जेवण करते, रात्रीचं पण सकाळचं पण जसं जमेल तसं. आणि कमी वेळात शूट करायला जर घेतलं ना तर खूप वेळ लागतो. म्हणजे ह्याच जेवणाला जर मला अर्धा तासाचं जेवण असेल तर 1 तास, म्हणजे पूर्ण दुप्पट वेळ लागतो शूट करण्यामध्ये. त्याच्यामुळे मला ते सध्या शक्यच नाही होते. तर म्हणून मी जसं जमेल ना तसं मी जेव्हा जमेल तेव्हा कॅमेरा लावते आणि मग ते व्हिडिओ एक दोन एक दोन व्हिडिओ असे मिक्स जसे जमतील तसे टाकत जाईन. याच्यापुढे प्रयत्न तर भरपूर करते पण नाहीच होते. पण बघूया चला आता नेक्स्ट डे परत मी शूट करण्याचा प्रयत्न करीन.
तर चला, सकाळची सगळी कामं आवरून आणि जेवण वगैरे बनवून मी आले. ते नंतर मी शूट काही केलेलं नाही आहे, कारण जमलंच नाही. त्याच्यानंतर मला काम होतं आज पार्लरमध्ये, लवकर यायचं होतं पार्लरमध्ये. पण माझं आज बोटॉक्स हेअर ट्रीटमेंट असते तर ती होती आणि अपॉइंटमेंट होती त्याची. तर त्याच्यामुळे मी फटाफट पहिल्यांदा लवकरच आज आली आहे. 10:45, 10:30, 10:45लाच मी पार्लरमध्ये आली आहे. आणि तोपर्यंत माझी घरातली सगळी सगळी पूर्ण कामं दोन्ही वेळचा, म्हणजे आज ना मी कारण मला फुल डे आज बिझी होता. नंतर मला फेशियलच्या पण अपॉइंटमेंट होत्या, त्याच्यामुळे मी काय केलं, दोन्ही वेळचं जेवण वगैरे बनवून आणि मग मी पार्लरमध्ये आलेली सकाळीच लवकरच. तर चला, हे झालं, तो दिवस संपला आणि हा आहे होळीचा दिवस. तर दीक्षूला आला आहे ताप आणि ती ना झोपली आहे. 6 वाजलेत, मी तुम्हाला दाखवलं आहे संध्याकाळचे. आणि मी आज पार्लरमधून लवकर घरी आली. सकाळी मी गेली होती आणि आता मी लवकर आली, कारण मला स्वयंपाक करायचा होता, पूर्ण नैवेद्याचं जेवण. आणि ना सगळ्यात महत्त्वाचं तर तिला ताप होता भरपूर आणि त्याच्यामुळे मला यायला लागलं. तर थोडंसं मी अजून उशिरा आली असती, पण मग ते शक्य नव्हतं, कारण आहे ना ती जेवण बनवायचं, परत तिचं ते ताप पण खूप होता, त्याच्यामुळे तिच्याकडे पण लक्ष द्यायचं होतं. म्हणून मी फटाफट फटाफट आले घरी. कुकरला मी हा जो डाळ मी शिजवत ठेवली आता, कुकरला मी ऑलरेडी थोडीशी शिजवून घेतली आहे 3 ते 4 शिट्ट्यांना. दुपारी मी जेव्हा जेवण बनवून झालं होतं तेव्हाच मी कुकर हा लावून ठेवला होता. तर त्याच्यामुळे ना डाळ एकीकडे होते थोडीशी, जी कच्ची थोडीशी होती ना, तर ती मी ठेवली आहे. इथे गूळ बारीक केलेला होता म्हणून मी गुळाचा चहा बनवायला घेतला इथे. तर इथे ना मी गुळाचा चहा बनवते. आणि मी ही जी आज तर मी तुमच्यासोबत विशेष अशी रेसिपी नाही, पण गुळाचा चहा ना न फुटता आणि भरपूर तुम्ही उकळत ठेवला तरी अजिबात फुटणार नाही असा चहा मी बनवते मस्त गुळाचा. तर ते ना मी काय टाकते त्याच्यात सिक्रेट, ते मी तुमच्यासोबत नंतर कधीतरी शेअर करेन, कारण आज पण सांगितलं असतं पण काय ना मी आता ते शूट नाही केलं व्यवस्थित, तर ते समजणार नाही काय करते. तर म्हणून मी आज नाही मी सांगते. खास स्पेशल एखाद दिवस ना तो गुळाचा चहा कसा बनवायचा तर ते मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. तर चला, इथे माझा चहा होतो एकीकडे रेडी, दुसरीकडे होते डाळ आणि मी भाजीची तयारी पण आता लगेचच करणार आहे. आणि भाजी आज ना दीक्षूकडेच लक्ष देण्यात माझा वेळ गेला. तिला भरपूर ताप आहे. तिच्या एकीकडे मी तिला मीठ पाण्याच्या पट्ट्या वगैरे ठेवते. तिला आता सध्या झोप लागली आहे म्हणून मी इकडे जेवण बनवायची तयारी करायला घेतली होती. तर दूध घातले मी चहामध्ये आणि बघा आपला जो साखरेचा चहा असतो ना तसाच सेम मी गुळाचा इथे चहा बनवायला घेतला. अगदी तसाच चांगला उकळून वगैरे देणार आहे. पण त्याच्यामध्ये मी एक हे टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि ते तुम्हाला मी नंतर नक्की शेअर करेन. खास स्पेशल असं गुळाचा चहा कसा न फुटता बनवायचा ना, तर खास असा शॉर्ट व्हिडिओ तरी मी नक्की शेअर करेन याच्यासोबत. तर चला इथे माझा चहा झाला आहे मस्तपैकी रेडी आणि 2 कप चहा ठेवला आहे मी इथे. आणि इथे मी चहा माझा एकीकडे चहा घेते आणि दुसरीकडे म्हणजे डाळ शिजली आहे का तिकडे पण माझं लक्ष आहे. तर डाळीतलं पाणी काढून घेऊन आता लगेचच मी पुरण बनवून पहिल्यांदा ते थंड करत ठेवते, म्हणजे पोळ्या बनवायला मला इझी होईल. आणि मग बाकीचा मी स्वयंपाक पहिल्यांदा करून घेईन आणि सगळ्यात शेवटी बनवेन पुरणपोळी. तर चला यातलं पाणी काढून घेते. चहा झाला पिऊन पाणी काढून घेते डाळीतलं आणि पूर्ण एकदम निथळून निथळून पाणी मी नेहमी करून घेते, कारण त्याच्यामध्ये जर पाणी असेल आणि गूळ जर टाकलं तर मग ते पुरण एकदम पातळ होतं आणि मग ते प्रॉब्लेम होतो खूप, ते परत घट्ट करण्यासाठी वेळ जातो भरपूर. तर इथे गूळ पण झालेला होताच, अगोदरच बारीक केलेला होता. कढईमध्ये मी पसरट भांड्यामध्ये नेहमी ठेवते. कधी पण डाळ पसरट भांड्यात असेल ना तर पटकन ती मेल्ट होतो गूळ पण आणि लगेच घट्ट पण होतं पुरण, म्हणून त्यासाठी. तर इथे चला अंदाजे मी आता माझं जे नेहमीचं प्रमाण आहे ना, म्हणजे आता जर पाव किलो डाळ असेल तर पाव किलोपेक्षा एक जरासा खडा बारीकसा काढून ठेवून छोटासा, आणि मग तेवढा मी गूळ घेते, तो पाव किलोपेक्षा कमी थोडासा, असं असं प्रमाण असतं माझं आणि व्यवस्थित होतं. त्याच्यामुळे पोळ्या नेहमी तशाच करते मी, तेच प्रमाण असतं. म्हणजे जसं तुमचं डाळीचं प्रमाण असेल, वजन किती, अर्धा किलो पाव किलो, त्याप्रमाणे गुळाचं आणि थोडंसं त्याच्यापेक्षा जरासं कमी गूळ घ्यायचा की होतं, म्हणजे परफेक्ट होतं ते मेजरमेंट एकदम. तर इथे मी टाकली वेलची पूड आणि जी माझ्याकडे ऑलरेडी केलेली असते नेहमी, तर वेलची पूड आहे घातलेली आणि वेलची जायफळ पूड पण तुम्ही घालू शकता, तुम्हाला जे काय आवडेल ते. तर रेसिपी मी पहिल्यांदाच सांगितलं, मी रेसिपी अशी काय कोणती शेअर नाही करत, मी जस्ट रुटीन शेअर करते. ते पण मी आज शूट केलं आहे, तर व्हिडिओ पण तुम्हाला खूप लेट येतो आहे. आता होळी होऊन 3-4 दिवस झालेत आणि आज तुम्हाला व्हिडिओ येईल हा. आजच मी रेकॉर्डिंग करते आणि लगेचच अपलोड पण करीन जमलं तर. तर चला रेकॉर्डिंग करणं, एडिट करणं यालाच माझ्याकडे वेळ नाही आणि शूट करण्यासाठी पण नाही आहे सध्या. तर चला तरी पण मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे 5-10 मिनटाचा, 7 मिनटाचा, 8-10 मिनटाचा तरी व्हिडिओ शेअर करत जाईन नेहमी, रेग्युलर असं करते विचार. तर बघूया काय काय होतं ते शक्य. तर इथे माझी डाळ ना म्हणजे पुरण आहे ना घट्ट होत आलं जवळजवळ. मी चमचा ना मध्ये टाकून बघते नेहमी. चमचा जर पूर्ण उभा केला आणि उभा राहिला तर हा बघा आता झाला बरोबर पूर्ण उभा राहिला, खाली पडत नाही आहे, याचा अर्थ आपलं पुरण एकदम परफेक्ट झालेलं आहे, रेडी झालं आहे. तर ही माझी जी ट्रिक आहे, ह्या साध्या साध्या ट्रिक असतात आणि आपल्याला ह्या शिकवलेल्या असतात आपल्या आईकडून किंवा आजीकडून, म्हणजे आपल्या ज्या परंपरागत सांगत आलेल्या असतात ना. तर आईने मला हे सांगितलेलं आहे, मध्ये ठेवला की उभं करायचा, उभा राहिला चमचा की झाला आहे समजायचं पुरण. तर तेच मी फॉलो करते नेहमी. आणि मी इथे घेतले भाजीला फोडणी देण्यासाठी. तर मी बनवणार आहे मटकीची भाजी आज इकडे. तर त्याचीच घेते, जिरं टाकले, राई टाकली, कढीपत्ता घालणार आहे थोडासा आणि लसूण टाकलं आहे. लसूण पण सोलून ठेवलेला असतो, कधी रिकामा जरासा वेळ मिळाला की मी लसूण वाटण वगैरे असं थोडं खोबरं किसून ठेवणं असं माझं चालू असतं मध्ये मध्ये. म्हणजे ना जेवण बनवायला खूप इझी होतं ह्या गोष्टी असल्या रेडी असेल तर. लसूण सोलण्यामध्ये सुद्धा वेळ जातो, जेव्हा आपली घाई गडबड असते ना तेव्हा त्या 3-4 पाकळ्या सोलायच्या तरीसुद्धा आपल्याला वेळ नसतो तेवढासुद्धा. तर ते आपण रेडी असतील तर खूप इझी होतं नेहमी. आणि हे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत भरपूर वेळा. तर इथे मटकीमध्येच मी नेहमीप्रमाणे कांदा घातला आहे आणि कच्चा कांदा डायरेक्ट याच्यामध्ये फोडणीला नाही टाकत, डायरेक्ट मटकीसोबतच टाकला आहे. त्याच्यानंतर मसाले घातले आहेत, रुटीनचे मसाले आहेत हे फक्त आणि बाकी काही एक्स्ट्रा कुठलाच मसाला नाही आहे. चांगला मिक्स करून घेणार आहे, भाजीमध्ये पाणी घालणार आहे शिजत ठेवण्या एवढं आणि उसळ करणार आहे म्हणजे मटकीची सुकी भाजी तर तीच. आणि बस पाणी घालून शिजत ठेवते एका बाजूला, दुसरीकडे मी घेणार आहे डाळ आणि भाताचा कुकर लावून लगेचच. आणि मग जे काय आपल्याला तळायचं असतं, पापड पापड्या लागतात ना, तर ते मी सगळं करणार आहे. तर इथे कुकर पण झाला आहे माझा, मी लावायला घेतला आहे. आणि डाळ भात पुरणपोळी आणि भजी पण केली होती त्या दिवशी, कांदा भजी थोडीशी नैवेद्यापुरती. आणि इथे ना मी बटाटे तुम्हाला मागे दिसत आहेत उकडत ठेवलेले, तर मला बटाट्याची जी सुकी भाजी आहे ती करायची होती, पण मला ती दीक्षूला भरपूर ताप होता ना, तर अजिबात ते करायला वेळच नाही मिळाला मला भाजी अजून एक्स्ट्रा वगैरे काय किंवा अजून काहीतरी, तर ते मी उकडून फक्त तसेच ठेवून दिले आणि दुसऱ्या दिवशी बटाटवडे नाश्त्याला बनवले होते. तर इथे ना मी घेतलं जिरं राई टाकली फोडणीला. इथे मी घेतली आमटी बनवायला, जे सार आम्ही बोलतो त्याला, तर ती म्हणजे कटाची आमटी म्हणतात काही जणं, तर ती तर डाळीतलं जे पाणी असतं ते काढलेलं असतं त्याची ही आमटी. तर याच्यामध्ये मी लसूण, खोबरं आणि जिरं आणि थोडंसं आलं याचं वाटण केलं आहे आणि हिरवी मिरची थोडीशी, 2 ते 3 तिखट किती पाहिजे ना, तर मसाला तर घालणारच होत, त्याच्यामुळे मिरची एकदम कमी, फक्त स्वादासाठी म्हणून. तर त्याचं वाटण करून मी टाकलं आहे ह्याच्यामध्ये वेगळं आणि खूप टेस्टी होतो असा सार, म्हणून मी तसं बनवलं आहे. आणि मसाले टाकलेत आपले जे नॉर्मल मसाले असतात ते, गरम मसाला घातला नाही आहे मी अजिबात त्याच्यामध्ये. आणि बस ते जे पाणी होतं डाळीचं ते घातलं याच्यामध्ये आणि मस्त उकळी येऊन द्यायची, मीठ घालायचं, किंचित एकदम साखर घालणार आहे आणि मस्तपैकी टेस्टी अशी ही आमटी खूप छान झालेली सार हा, तर तो आम्ही करतो. आणि मस्त लागतो भात आणि हा सार खूप छान लागतो. तर चला कढई पण ठेवली आहे, तेल ठेवलं आहे गरम करत आणि इथे मी करणार आहे खारोडी मिरगुंडी. आमच्याकडे स्पेशल काही ऑकेजन असेल तर खारोडी मिरगुंडी असतात, त्याच्यामुळे ते स्पेशल असतं. तर खारोडी तळायला घेतली आहे, मिरगुंडा तळणार आहे आणि त्याच्यानंतर पापड्या आणि पापड जे होळीला नैवेद्यासाठी लागतं हे सगळं, तर ते मी सगळं बनवणार आहे इकडे. तर पापड्या टाकल्यात आणि पापड्या बनवून सॉरी <laughs> पापड्या तळून ठेवून म्हणजे एक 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 काम आहे ना, मी किचनमधून तोपर्यंत बाहेरची कामं काहीच केली नव्हती. किचनचं काम पूर्ण कंप्लीट करून घेतलं. त्याच्यानंतर मग हे एवढंच करता करता मला वाजलेले, कारण उशिरा माझे स्वयंपाकालाच पूर्ण वेळ झालेला भरपूर. त्याच्यात मध्ये मध्ये मला तिच्याकडे दीक्षूकडे लक्ष द्यायला लागत होतं, तिला काय पाहिजे नको ते बघायला लागत होतं. इतर सगळ्यांचा चहा पाणी हे मध्ये मध्ये होतंच आणि बाकी इतर तयारी पण चालूच होती. त्याच्यामुळे ना जेवढं जमलं तेवढं कमी कमी प्रमाणात मी सगळ्या गोष्टी बनवल्यात आज, खूप जास्त काहीच केलेलं नाही आहे. आणि पोळ्या पण मी खूप कमी केल्या होत्या आज आणि उरलेल्या पुरणाच्या पोळ्या दुसऱ्या दिवशी मी बनवल्या, त्याच्यामुळे आज खूप कमी बनवलेलं सगळं. तर पापड्या झाल्या तळून आणि बस, म्हणजे ऑलमोस्ट माझं जेवण झालं रेडी. आता फक्त राहिल्यात पुरण पोळ्या, तर त्या पण मी आता बनवायला सुरुवात करते हे झाल्यावरती.
तर चला इथे थोड्याशाच एकदम पुरणपोळ्या बनवणार आहे मी. एक 6 ते 7 पोळ्या बनवल्या असेल, जास्त बनवल्याच नव्हत्या कारण आणि होळीवर नैवेद्यासाठी न्यायला बनवल्या एक 4 पोळ्या त्या वेगळ्या. तिथे ना गणपतीचं मंदिर आहे बाजूलाच, तर त्या मंदिरामध्ये नैवेद्य नेते मी. तर दरवर्षी तर तसं तिकडच्या मंदिरामध्ये 2 पोळ्या, होळीसाठी 2 पोळ्या आणि आम्हाला एक एक अशा एकदम मोजून, कारण वेळ नव्हता ना जास्त, तर त्याच्यामुळे मी तेवढंच कमीच बनवलेलं. आणि असंही कोणी खात नाही एवढं विशेष असं रात्री, तर म्हणून मग तेवढंच भरपूर झालेलं, काही गरजच नव्हती आणि मला वेळ पण नव्हता, तर दोन्ही गोष्टी होत्या, त्याच्यामुळे मी तेवढं जेवढं होतं तेवढं बनवलं. अंधार झाला आहे बाहेर आणि ना आता जवळजवळ 7:30 7:45 वाजत आलेत आणि नैवेद्य घेऊन जायचं आहे मला. तर मग बाकीचं घर पण थोडंसं आवरायचं होतं, कारण दिवसभर म्हणजे सतत बिझी बिझी असल्यामुळे ना पसारा पडलेला घरात भरपूर, तो आवरायचा होता. माझे अजून कपडेसुद्धा सकाळचे सुकत टाकायचे बाकी होते, ते तर मी रात्री टाकले काहीतरी 10:30 11च्या दरम्यान ते रात्री घातलेत कपडे सुकत. तर एवढं सगळं कामं ना म्हणजे दिवसभराच्या त्या धावपळीमुळे मला जमतच नव्हतं आज, तर खूपच एकदम हेक्टिक होता दिवस आजचा. तर चला मस्त पुरणपोळ्या टमाटम फुगतायत आणि चांगलं झालेलं छान, तेवढ्या घाई गडबडीत पण टेस्टी पुरणपोळ्या झाल्या होत्या. आणि गव्हाच्या पिठाच्या आहेत त्या पुरणपोळ्या, मी मैद्याच्या बनवत नाही शक्यतो, आपल्याला घरातच खायचे तर मैद्याची पुरणपोळी मी नाही बनवत, गव्हाच्याच पिठाची बनवते. आणि
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. खूप दिवसातून व्हिडिओ करते शूट. थोडंसं काय जे जमलं ना तेवढा मी जेवण काय बनवलं आहे तर ते तुमच्यासोबत शेअर केलं आहे थोडंसं. आता मी रेडी झाली आहे, साधीच एक साडी घातली आहे, कारण वाजले किती माहिती, 8:45 दाखवते. आणि दीक्षूला आला आहे ताप, मगाशी मी तुम्हाला दाखवलं तसं तिला ताप आला, त्याच्यामुळे ना त्याच्यातच माझा वेळ गेला भरपूर. थोड्याशाच एकदम पुरणपोळ्या बनवल्यात नैवेद्यासाठी आणि जाऊन येते आता पटकन होळीवरती. आणि चला पुढचं पण मी काय जर दाखवायचा प्रयत्न करीन, जमलं तर शूट करेन.
तर चला, इथे होळीची पूजा चालली आहे आणि होळीच्या पूजेसाठी आली. आमच्या घराच्या समोरच असते होळी, त्याच्यामुळे खूप काही लांब वगैरे जायला लागत नाही. तर मस्तपैकी आमची पूजा वगैरे खूप छान झाली आणि इथेच मंदिर आहे, मंदिरात पण नेहमीप्रमाणे आम्ही दर्शन घेतलं आणि आता घरी जाऊन मग बाकीचं इतर आवरलेला पसारा आवरता येईलच. व्हिडिओ आजचा थोडासा जरी आवडला असेल प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून आपल्या गोडच्या फॅमिलीचा हिस्सा व्हा. आणि व्हिडिओ येत नाही आहेत तर पण तरीही आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब आणि लाईक पण करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लवकर येण्याचा प्रयत्न नक्की करीन. आणि चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.